भास्कररावजी भगरे सर यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित महाराष्ट्राची आन बान शान आणि स्वाभिमान आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नाही तर तो परिवार आहे ही भावना प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये रुजवली असे आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय व्यासपीठ, मी सर्वांची माफी मागतो. आणि खरं तर मगाचपासनं खूप वेळापासनं पावसामध्ये उपस्थित असलेले सर्व बहादर कार्यकर्ते, साहेब मगाशी आपण यायच्या अगोदर सत्तेचा खरं तर लोकशाही आता संपली का काय ही 2024च्या 4 जूनच्या निकालाच्या नंतर आपल्याला कळल, पण मनमाडमध्ये तर लोकशाही आजच संपली याचा अनुभव आम्ही घेतला. कारण आमच्याकडे येणाऱ्या कार्यकर्त्याच्या गाड्या ह्या अडवल्या गेल्या, प्रशासनाने त्यांच्या गाड्या अडवल्या. पण प्रशासनाने एक गोष्ट लक्षात ठेवावी, आता वारं बदललंय, तुम्ही आमच्या लोकांना त्रास देऊ नका, आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही, आमच्या नादी कोण लागला तर आम्ही असा तसा त्याला सोडत नाही. आज तुम्ही रडीचा डाव करू नका. आज भास्करराव भगरे सारखा एक सामान्य कार्यकर्त्याला पवार साहेबांनी लोकसभेची उमेदवारी दिली. आज एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्याची निष्ठा बघून आदरणीय पवार साहेब आपण त्याला उमेदवारी दिली. अनेक मोठाले नेते हे साहेब आपल्याला सोडून गेले. ज्या नेत्यांना आपण सगळं दिलं, आमदारक्या दिल्या, खासदारक्या दिल्या, मंत्रिपदा दिली, तरी ते लोक सोडून गेले. पवार साहब आपको जिनसे थी वफा की उम्मीद, पवार साहब आपको जिनसे थी वफा की उम्मीद, वो जानते ही नहीं थे वफा का मतलब क्या था. आज ती सगळी लोक आपल्याला सोडून गेली, पण साहेब या काळात देखील आपल्यावर प्रेम करणारा सर्वसामान्य माणूस हा कुठेही हलला नाही. आणि त्याची प्रचिती आज महाराष्ट्रात येते की सर नेते जरी आपल्याला सोडून गेले असले तरी सर्वसामान्य जनता ही शरद पवार साहेबांच्या पाठीशी आहे. मला एक पत्रकारांनी विचारलं पक्ष फुटल्यावर की आता कसं होणार, सगळे नेते सोडून गेले. त्यावेळेला मी त्या पत्रकाराला एवढंच सांगितलं की पावडर खाऊन तयार केलेली बॉडी, जमीन विकून आलेला पैसा आणि पवार साहेबाला सोडून गेलेला नेता हा राजकारणात जास्त काळ टिकत नाही. उद्या या सगळ्या लोकांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. मित्रांनो, आताची निवडणूक जातीपातीवर घेऊन जायची सुरुवात झाली. देशाचे पंतप्रधान मोदी साहेब हे महागाई कमी करतो म्हणले होते, भ्रष्टाचार मुक्त करतो म्हणले होते, शेतकऱ्याच्या मालाला 2 पट भाव देतो म्हणले होते. आता तिथून सबका साथ सबका विकास म्हणणारे मोदी साहेब आता म्हणायला लागलेत की मुस्लिमाच्या घरात जास्तीचे लोक जन्माला येत आहेत. अहो मोदी साहेब, तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहेत, तुम्ही जातीपातीचं राजकारणावर बोलणं हे योग्य आहे का? 2002 पासून हम दो हमारे दोचा कायदा झाला म्हणून आज सगळ्याच्या घरात दोनच अपत्य आहेत मोदी साहेब. पण मला तुम्हाला नम्रपणे सांगायचंय की तुमच्या वडिलांना 6 अपत्य आहेत, तुम्ही त्यातलं 3 नंबरचा अपत्य आहे मोदी साहेब. मग आम्ही काय म्हणायचं? पण ही निवडणूक ही जातीपातीवर नाही आहे मोदी साहेब. जी लोक ही निवडणूक जातीपातीवर नेऊ इच्छितात त्यांना मला एवढंच सांगायचंय की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो, युवा बेरोजगार है पहले उसके निवालों की बात हो. मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना अजान से है, मेरे नींद को दिक्कत मरते हुए किसान और खुदकुशी करते हुए किसान और मरते हुए जवान से है. आज शेतकरी मरतोय, जवान मरतोय आणि तुम्ही जातीपातीच्या राजकारणात त्या ठिकाणी व्यस्त आहात. मला फक्त एवढंच सांगून आपल्याला मी माझं भाषण संपवणार आहे. 2014चं मोदी साहेबाचं भाषण आपल्यापैकी कुणाला आठवतंय का? काय म्हणले होते मोदी साहेब? तेवढं मात्र पक्क लक्षात आहे. अजून पण वाट बघतायत वाटतं 15 लाखाची. टोपे साहेब, मी मोदी साहेबाचं भाषण एकदाच ऐकलं. आमच्या बीडला त्यांची सभा होती. देशाचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार काय बोलणार आहेत म्हणून आमच्या बीडच्या सभेचा आवाज राजीव गांधी गार्डन पर्यंत येत होता. तिथं आम्ही चहा प्यायला बसलो. त्या चहाच्या हॉटेलच्या शेजारी काही फ्रूटचे गाडे होते. त्यात एक बागवानचा केळीचा गाडा होता. तो बागवान किती हुशार होता टोपे साहेब, मला आज कळतंय, कारण मला मोदी साहेबाचाही आवाज ऐकायला यायचा आणि त्या केळीवाल्या बागवानचाही आवाज मला ऐकायला यायचा. मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, भाई और बहनों, 2014 में अगर भारतीय जनता पार्टी की सरकार बनती है और मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो मैं विदेश में जाऊंगा, काला धन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यूं ही मुफ्त में 15-15 लाख रुपए डाल दूंगा. इकडून बागवान म्हणायचा, घ्या केळ. ती 15 लाखाची घोषणा देशमुख साहेब तुमच्याकडे किती लोकांना खरी वाटली मला माहित नाही, पण दुसऱ्या दिवशी एक पट्ट्या माझ्याकडे सकाळी सकाळी ऑफिसमध्ये आला. मला म्हणला, महबूब भाई माझा लय ओके कार्यक्रम झालाय. मी म्हणलं, भाऊ काय झालं? म्हणलं, आता मला आयुष्यात काही काम करायची गरज नाही. मी म्हणलं, काय लॉटरी बिटरी लागली का काय? म्हणला, लॉटरी लागायची काय गरज आहे, माझ्या घरात 10 लोक आहेत, 15 लाख गुणिले 10 1.5 कोटी.
एका पठ्ठ्याने तर वर्षभर पर्यंत अगोदरपर्यंत मोदी साहेबाच्या 15 लाखाची वाट बघितली. मी खोटं सांगत नाही, मीडियाला बातमी आली, तुम्ही गुगलवर युट्यूबवर सर्च करा. औरंगाबाद जिल्ह्यातल्या पैठण तालुक्यातल्या पाचोडच्या एका भक्ताच्या खात्यावर 15 लाख आले. जशी बँकेची एंट्री पडली, भक्तानं मागचा पुढचा काही विचार केला नाही, डायरेक्ट पत्र काढलं आणि खरखर मोदी साहेबाला पत्र लिहिलं की धन्यवाद मोदी साहेब, माझ्या खात्यावर 15 लाख पाठवले. बँकेतून पैसे काढले, घराचं बांधकाम सुरू केलं आणि अख्ख्या गावात सांगत सुटला, एकटाच पठ्ठ्या इमानदार होतो म्हणून माझ्याच खात्यावर 15 लाख आले. 6 महिन्यापूर्वी बँकेचं त्याला प्रेमपत्र आलं आणि बँकेने त्या प्रेमपत्रात म्हणलं की तुमच्या खात्यावर जे 15 लाख आलेत ते ग्रामपंचायतच्या वित्त आयोगाचे पैसे आहेत, खाते नंबर चुकलाय, तुम्ही ते पैसे परत भरा, नसता तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि मग भक्ताचे डोळे उघडले आणि भक्तानं बँकेला पत्र लिहिलं की माझ्या खात्यावरच्या 15 लाख रुपयाचं मी घर बांधलंय, आता द्यायला माझ्याकडे पैसे नाही, तुम्ही होम लोन करा, मी हप्त्यानं पैसे भरतो. आता विचार करा, मोदी साहेबाच्या भरोश्यावर भक्तानं घरच बांधलं, दुसरं काही केलं असतं तर. परत मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं, मित्रो 75 रुपए लीटर का पेट्रोल 35 रुपए लीटर में मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? 54 रुपए लीटर का डीजल 30 रुपए लीटर में मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? 350 रुपए का रसोई गैस बहन जी 150 रुपए में मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? इकडून बागवान म्हणायचा घ्या केळ. मोदी साहेब म्हणायचे, अगर मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो हर साल मेरे युवा भाइयों के लिए 2 करोड रोजगार दूंगा. इकडून बागवान म्हणायचा घ्या केळ. आता मला खरं सांगा मनमाडवाल्यांनो, देवाची शपथ घेऊन 10 वर्षाच्या नंतर तुम्हाला देखील वाटायला लागलं का नाही मोदी साहेबांनी आपल्याला दिलेत काय? हे सगळ्यांचं म्हणणं आहे. पण या सगळ्या गोष्टीहून मित्रांनो तुमचं माझं लक्ष विचलित करण्यासाठी एखादी हिंदू मुस्लिमची दंगल घडवली जाईल, एखादं भारत पाकिस्तानचं युद्ध समोर आणलं जाईल, पण या सगळ्या गोष्टीहून आपल्याला लक्ष विचलित होऊ द्यायचं नाही. आपल्याला महाविकास आघाडीचं सरकार आणायचंय आणि या नरेंद्र मोदी सरकारला तडीपार करायचंय. यासाठी उद्याच्या 20 तारखेला आपल्याला भगरे सरांच्या 3 नंबरच्या अनुक्रमांकावर तुतारीच्या धारी माणूस याच्या समोर त्या ठिकाणी बटन दाबून विजयी करायचंय. करणार का विजयी? करणार का? एक सामान्य कार्यकर्त्याला साहेबांनी उमेदवारी दिली, त्याला विजयी करण्याचा विश्वास आपण सगळ्यांनी द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माजी आरोग्यमंत्री आमदार राज टोपे साहेब.
आपल्या सर्वांचे दैवत आणि आपल्या सर्वांचे नेते, देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, मंचावर उपस्थित.